नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी सेलू येथील खाजगी कापूस बाजार भाव तसेच मानवत येथील बिटातील कापूस बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत असतो. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी पावती मिळालेली शेतकरी मित्रांनो, परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील पावती एक मार्च दोन हजार तेवीस महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. सरासरी दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे सात हजार सातशे साठ रुपये क्विंटल. रेंटच कापसाला दर मिळालेला आहे सात हजार रुपये ते सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले शेतकरी मित्रांनो सात हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सात हजार आठशे तीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.